टू यू बाय शितळे बंधू अग्रं एति मम श्रादरी यास्तु देवदेव देव दिगमंगलमूर्ति होचैं मम परवति पिकवत्ते मनसने मात्रे मोनि रामणाकृति जय देवी प्रेणिता धालीया विश्वगगनिनि श्रीतादि नतवन्ताते गणपति जय जय देवी जय जय आणि आपलं ज्ञान विज्ञान तंत्रविज्ञान नॉलेज ही एक मोठी शक्ती आहे आणि आपण येणाऱ्या काळात विश्वगुरू बनणार आहोत जगातली तिसरी महार महा महान आर्थिक व्यवस्था बनणार आहोत याचा संबंध नॉलेजशी आहे ज्ञानाशी आहे इनोव्हेशन टेक्नॉलॉजी एन्टरप्रिनरशिप सायन्स आणि त्यामुळे भगवान गणेशजी आपल्या सगळ्यांना आशीर्वाद देतील की आपण जगात विश्वगुरू बनू आणि आपल्या या ज्ञानामुळे आपला तर विकास होईलच पण विश्वाचं कल्याण होईल कारण सर्वेपी सुखनच संत सर्वे संत निराम आहे विश्व का कल्याण हो ही आमची संस्कृती आहे नक्कीच परमा भगवान गणेशचा आशीर्वाद आमच्याही मागे राहील आणि निश्चितपणे सुखकर्ता आणि दुःख म्हणजे दुखाला दुःखाला दूर करणारं आणि सुखाचं रक्षण करणारं असं गणेशजींचं वर्णन आहे आमच्या सगळ्यांच्या जीवनातलं दुःख दूर हो आणि सुख समृद्धी आणि संपानता ये हीच आपण सगळेजणं आजच्या दिवशी गणेशाच्या चरणी प्रार्थना करतो गणिकजी तुमचे पाचही नातवंडांनी एक वेगळं गणपती घरी बसवलं आहे आणि आजोबांनी पण त्यांना परवानगी दिली गणेशोत्सवाचे संस्कार मुलांना घडावेत हे हेतू आहे मागे त्यांनी स्वतः इस्रोचं जसं स्टेशन आहे रॉकेट लॉन्चर ते स्वतः मार्केटमधून विकत आणलं ते स्वतः बनवलं बॅकग्राऊंडला चंद्र उभा केला त्यांच्याबद्दलची विज्ञानाबद्दलची जी जिज्ञासा आहे त्याला आम्ही समर्थन करायचा प्रयत्न केला पण एवढ्या लहान वयात एवढ्या सगळ्या कल्पना आहेत हे खरंच कौतुकास्पद आहे आमच्या लहानपणी आम्ही एवढा दूरचा विचार नव्हता केला